नाम है इसीलिए तो बदनामी पीछे है. नाम ही नहीं होता तो बदनामी थोडी होती. अंगावर आलं तर आम्ही सुद्धा आमच्या नेत्यासाठी शिंगावर घ्यायचं कमी केलं नाही. चिंता ही नाही की आरोप विरोधातले करतात, चिंता ही आहे दादा नवसंकल्प करताना की आरोप महायुतीतले करतात. फक्त मला टार्गेट करायचंय, त्याला कारण काय हे आपल्याला माहिती आहे. मुद्दा मला कितीही टार्गेट करू द्या.
माझं नाव आहे म्हणून मला बदनाम केलं जातंय, जर माझं नावच नसतं तर मला बदनाम केलंच नसतं, असे थेट उद्गार धनंजय मुंडे यांनी शिर्डीच्या अधिवेशनातून केले आहेत. एकीकडे सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांना चांगला टोला मारलाय. मला माझ्याच पक्षातील काही लोक आणि विरोधी पक्षातील लोक हे विरोध करत आहेत, मग हा विरोध का केला त्यांना देखील कळायला पाहिजे. वाल्मिक कराड हा आपल्या जवळचा, वाल्मिक कराड हा 22 दिवसांनी CIDला शरण जातो. जेव्हा धनंजय मुंडे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतात त्या दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड हा CIDला शरण जातो. देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची ती भेट आणि वाल्मिक कराड थेट CIDला शरण जातो. मग महाराष्ट्रातली जनता पेटून उठते. राजकीय पक्षातील लोक, विरोधी पक्षातील लोक हे धनंजय मुंडे यांच्या विरोधात आवाज उठवतात. मग त्यांना हा आवाज उठवल्यानंतर राग हा अनावर आलेला दिसतोय. या व्हिडिओमध्ये ते म्हणतात, माझ्या पक्षातील काही लोक आणि काही राजकीय मंडळी मला बदनाम करण्याचं काम सुरू केलं आहे. तुम्ही एकदा अजून हा व्हिडिओ पहा.
नाम है इसीलिए तो बदनामी पीछे है. नाम ही नहीं होता तो बदनामी थोडी होती. अंगावर आलं तर आम्ही सुद्धा आमच्या नेत्यासाठी शिंगावर घ्यायचं कमी केलं नाही. चिंता ही नाही की आरोप विरोधातले करतात, चिंता ही आहे दादा नवसंकल्प करताना की आरोप महायुतीतले करतात. फक्त मला टार्गेट करायचंय, त्याला कारण काय हे आपल्याला माहिती आहे. मुद्दा मला कितीही टार्गेट करू द्या.
एकीकडे प्रकाश सोळंके आणि सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना चांगलाच विरोध केला होता आणि तोच विरोध पालकमंत्री पदाला दिसून आला. धनंजय मुंडे यांचं पालकमंत्रीपद गेल्याचं दिसून आलं. मग आता पालकमंत्रीपद गेल्यामुळे धनंजय मुंडे हे चिडल्यागत दिसून आले आहेत. शिर्डीमध्ये त्यांनी काही गंभीर आरोप हे केलेलं दिसून येत आहे. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.